दिल्लीतल्या याच घडामोडींबाबत अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी रौनक कुकडे हे नवी दिल्लीतून उपस्थित आहेत. रौनक, दिल्लीमध्ये नेमक्या काय घडामोडी घडतात? विशेषतः NDA कडे लक्ष आहे आणि त्यातही विशेषतः चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्याकडे लक्ष आहे. काय नेमकी ऑफर केली जाते, काय प्रति ऑफर केली जाते, काय घडतंय?
हेमाली, मुख्यतः जी सूत्रांच्या वतीनं माहिती उपलब्ध झाली आहे, चंद्राबाबू नायडू यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारला समर्थन देण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र एक ऑफर देखील त्यांनी पंतप्रधान मोदी यांच्याकडे केलेली आहे, ती म्हणजे की 3 खासदारांमागे एक मंत्रिपद ही त्यांची मागणी आहे आणि त्यासोबत लोकसभा अध्यक्षपद देखील त्यांच्या पक्षाला मिळावं अशा स्वरूपाची एक मागणी जी आहे ती चंद्राबाबू नायडू यांच्या वतीनं करण्यात आलेली आहे. हार्ड बार्गेनिंग चंद्राबाबू नायडू करताना पाहायला मिळतात. मात्र नरेंद्र मोदी हे त्यांची या सगळ्या मागण्या पूर्ण करणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. आणि मुख्यतः जर आपण बघितलं तर नितीश कुमार मागच्या वेळेस जेव्हा सरकार आलं होतं मोदींचं, त्यावेळेस त्यांना एक मंत्रिपद जे आहे ते ऑफर केलं होतं, ते त्यांनी देण्यामध्ये नकार दिला होता. आणि मुख्यतः जर आपण बघितलं तर या संपूर्ण याच्यात नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू हे की फॅक्टर आहेत. त्यामुळे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की ज्या मागण्या चंद्राबाबू नायडूंच्या वतीने ठेवण्यात आलेल्या आहे या मागण्या पंतप्रधान मोदी हे मंजूर करणार आहेत की नाही याकडे सर्वांचं लक्ष आहे. हिमाली.
नक्कीच, त्यामुळेच दिल्लीकडे आता काही दिवस लक्ष असणार आहे. धन्यवाद रौनक, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.